भिवंडी महानगरपालिकेकडून स्वच्छता अभियान मोहीम, 800 विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. भिवंडी महानगरपालिका प्रशासक आयुक्त अजय वैद्य यांनी भिवंडी शहरात विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतली असून या स्वच्छता मोहिमेअंतर्गत भिवंडी महानगरपालिका क्षेत्रात कचेरीपाडा येथील मनपा शाळा अंतर्गत स्वच्छता अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्वच्छता मोहीम कार्यक्रमात शाळेतील 800 विद्यार्थी तसेच शिक्षक, महानगरपालिकेतील कर्मचारी यांनी सहभाग घेतला. भिवंडी पूर्व आमदार रईस शेख, पालिका आयुक्त, उपायुक्त नयना ससाने मॅडम उपस्थित होते. यावेळी परिसरामध्ये वृक्षारोपण करून शाळेतील विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन ओला कचरा, सुका कचरा वर्गीकरण करावे व आपला परिसर स्वच्छ ठेवावा अशी विद्यार्थ्यांकडून जनजागृती परिसरामध्ये करण्यात आली. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
भिवंडी महानगरपालिकेचे माननीय आयुक्त श्री अजय वैद्यजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमदार श्री रईस शेख साहेब यांच्या गायडन्सने आणि त्यांच्या सूचनेने आज आपण भिवंडी महानगरपालिकेच्या अंतर्गत सफाई अभियान घेतलेलं आहे. जवळजवळ 800 विद्यार्थी आज या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक नागरिक आहेत. आपले सहाय्यक आयुक्त श्री वरळीकर त्यांचा हा वॉर्ड आहे. त्यांच्या सगळ्यांच्या अनुषंगाने आणि सहाय्याने आज आपण एक स्वच्छता अभियानाची सुरुवात करत आहोत. माननीय आयुक्त आणि माननीय आमदार साहेब हे नेहमीच याबाबत प्रोत्साहन देतात आणि त्यानुसार महानगरपालिका नक्की प्रयत्न करते की स्वच्छता ठेवायचा. त्याचबरोबर आमचं नागरिकांना देखील आव्हान आहे की त्यांनी ज्या महानगरपालिकेच्या मदतीने, समन्वयाने आपणही आपली जबाबदारी ओळखून कचरा रस्त्यावर टाकू नये, कचरा कुंडीत टाकावा, घंटा गाडीमध्ये टाकावा आणि रस्त्यावर कुठल्याही प्रकारचे प्लास्टिकचे तुकडे टाकून महानगरपालिकेचं किंवा आपला आसपासचा परिसर अस्वच्छ करू नये, असं नागरिकांना माननीय आयुक्त साहेब, वैद्य साहेब आणि माननीय आमदार साहेबांच्या वतीने मी देखील कळकळीचं आवाहन करत आहे की आपण सर्वांनी या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग नोंदवावा.
आणि आज भिवंडी निजामपुरा महानगरपालिका तर्फे वरिष्ठ अधिकारी आहेत, आता आमचे DMC madam आहेत, ससाने मॅडम, बाबर मॅडम, वर्लीकर साहेब, सोनावणे साहेब आणि अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि लोकांचा सहभाग घेऊन कसं आपण स्वच्छता ठेवू शकतो त्याचा एक उदाहरण आज आम्ही केलेलं आहे. स्वच्छता तर आम्ही करतोय, त्यासोबत हँडबिल देऊन प्रबोधन करून आम्ही सर्वांना सांगतो की स्वच्छता ठेवा, स्वच्छता आपली जबाबदारी आहे, महानगरपालिका त्याच्यामध्ये सहभाग करते, तर लोकांमध्ये ते अवेअरनेस पाहिजे, त्यासाठी आज हे स्वच्छता अभियान केलेलं आहे आपण.